नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण तांदळाच्या पिठापासून एकदम झटपट असा कुरकुरीत मेदूवडा बनवणार आहोत. हो मेदूवडा बनवून घेण्यासाठी ना कुठली आपल्याला पूर्वतयारी करायला लागते ना कोणतं डाळ तांदूळ आपल्याला भिजवावे लागतात. अगदी झटपट आणि इन्स्टंट असा हा मेदूवडा बनतो आणि खायला सुद्धा खूप अप्रतिम लागतो. बऱ्याच वेळेला नाश्त्याचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, तर अशा प्रकारे तुम्ही झटपट असा हा मेदूवडा बनवू शकता आणि खायला सुद्धा खूप छान लागतो, तुम्हाला सगळ्यांना आवडेल. रेसिपी सुद्धा फार सोपी आहे, तर लगेचच सुरुवात करूयात रेसिपीला. तर इन्स्टंट असा आपला तांदळाच्या पिठाचा मेदूवडा बनवून घेण्यासाठी इथे एक कढई मी गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, तर इथे मी वाटीच्या मापाने पाणी घेतेय. तर कढईमध्ये मी दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी थोडंसं गरम होऊन देऊयात. पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. मीठ घातल्यानंतर अर्धा चमचा जिरं घालायचे. जिरे इथे तुम्ही बारीक वाटून किंवा जिरे पावडर घातली तरी सुद्धा चालेल. यानंतर दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या सुद्धा घालूयात. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालायचे. हिरवी मिरची घातलेली आहे त्यामुळे चिली फ्लेक्स घातले नाही तरी सुद्धा चालतील, पण याच्यामुळे सुद्धा छान टेस्ट येते. यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि आता हे सगळं असं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. हे आता सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवते आणि आता आपण याच्यामध्ये पाऊण वाटी रवा घालायचा आहे. इथे कच्चाच रवा घातलेला आहे, रवा भाजून घ्यायचा नाही. आणि आता थोडासा मिक्स करून घेऊयात. मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये पाऊण वाटी तांदळाचे पीठ घालायचं आहे आणि पीठ घातल्यानंतर लगेचच हे आपण मिक्स करून घ्यायचे, नाहीतर तांदळाच्या पिठाच्या गुठळ्या होतात. त्यामुळे अगदी छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये गुठळ्या ठेवायच्या नाहीत, सगळं एकजीव करून घ्यायचंय. इथे मी पाऊण वाटी रवा घेतलेला आहे, याचबरोबर पाऊण वाटी तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्या सुद्धा वाटीच्या मापाने एकसारखं असं माप घेऊ शकता किंवा मेजरिंग कपने सुद्धा माप घेऊ शकता. आता इथे पहा, हे छान असं मिक्स केलेलं आहे. गॅसची फ्लेम आहे ती अगदी मी मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच हे मिक्स करून घेतेय. याच्यामध्ये थोडी सुद्धा गुठळी ठेवायची नाही, छान असं एकजीव करून घ्यायचंय. हे आता छान मिक्स करून झालेलं आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी मी कमी ठेवलेली आहे आणि आता कमी फ्लेमवरती मी याच्या कढईवरती झाकण ठेवून घेते आणि अगदी पाचच मिनिट अगदी मंद आचेवरती आपण झाकण ठेवून घ्यायचंय, म्हणजे ते जे तांदळाचं पीठ आणि रवा आहे ते छान असं शिजलं जाईल. इथे आता पाच मिनिट झालेले आहेत. मी याच्यावरचं झाकण काढते आणि गॅस बंद करते. अगदी छान असं पीठ इथं उकडलं गेलेलं आहे, पहा मस्त असं झालेलं आहे. आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. छान असं पीठ इथं शिजलं गेलेलं आहे, तुम्ही पाहू शकता हाताला जरासुद्धा हे पीठ चिकटत नाहीये आणि या पिठाचा छान असा गोळा होतोय. हे पहा, म्हणजेच आपलं पीठ जे आहे ते छान असं शिजलं गेलेलं आहे. आता हे जे पीठ आहे ते सगळ्यात अगोदर आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचंय.
इथे आता पहा थोड्या वेळानंतर हे पीठ आहे ते थोडंसं थंड झालेलं आहे. आता हे जे पीठ आहे ते मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेते. तर पहा इथे एका ताटामध्ये मी हे पीठ काढून घेतलेलं आहे आणि आता हे छान असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूप जास्त थंड करून घ्यायचं नाही, नाहीतर मग पीठ थंड झाल्यानंतर ते छान मळलं जात नाही. त्यामुळे कोमट असतानाच हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. इथे आता हे पीठ मी मळून घेतलेलं आहे, याचा गोळा सुद्धा छान होतोय. आता या पिठातील एक छोटा गोळा मी बाजूला काढून घेते आणि त्याला अगोदर गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आणि गोल आकार दिल्यानंतर याला थोडंसं चपटं करून घ्यायचं आहे हाताने दाबून, हे पहा अशा प्रकारे. आणि यानंतर याला मध्ये होल करून घ्यायचं आहे, जसा आपला मेदूवडा असतो अशाच प्रकारे याला होल करून घ्यायचं आहे आणि थोडासा त्याला असं मेदूवड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे, पहा अशा प्रकारे. तर इथे आता हो एक मेदूवडा मी बनवून घेतलेला आहे. आता अशाच प्रकारे बाकीचे राहिलेले सुद्धा मेदूवडे बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला केवढ्या साईजमध्ये हवा असेल तेवढ्या साईजमध्ये तुम्ही बनवू शकता. तर पहा एवढासा मी मेदूवडा बनवलेला आहे आणि अशाच प्रकारे आता बाकीचे राहिलेल्या पिठाचे सुद्धा मी मेदूवडे बनवून घेते. इथे मी सगळे मेदूवडे बनवून घेतलेले आहेत आणि आता हे तळून घ्यायचे आहेत. तर मेदूवडे तळून घेण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल हे गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. थोड्याच वेळानंतर पहा तेल गरम झालेले आहे की नाही हे पाहण्यासाठी अगदी थोडासा पिठाचा गोळा मी याच्यामध्ये घालते. पहा इथे आता छान असं तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मेदूवडे घालून घेऊयात. मेदूवडे घालत असताना खूप जास्त सुद्धा घालायचे नाहीत, नाहीतर ते एकमेकाला चिकटू शकतात. तर इथे पहा मी चार मेदूवडे तेलामध्ये घातलेले आहेत आणि आता ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात अगोदर खालच्या बाजूने मेदूवडा छान असा तळून द्यायचा, नंतरच तो पलटी करायचा, नाहीतर तो चिकटू शकतो. तर इथे पहा खालच्या बाजूने मेदूवडे तळून झालेले आहेत. आता मी ते पलटी करते आणि अशाच प्रकारे थोडेसे अलटी पलटी करत आता हे छान क्रिस्पी होईपर्यंत आपण तळून घेऊयात. थोड्या वेळानंतर मेदूवड्याचा कलर पहा चेंज झालेला आहे. आणखीन थोडंसं आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे आता हे तळून घेऊयात. इथे आता मेदूवडे तळून झालेले आहेत. अगदी छान रंग सुद्धा आलेला आहे आणि अगदी क्रिस्पी झालेले आहेत. आता मी ते झाऱ्यामध्ये बाजूला काढून घेते. थोडंसं त्याच्यातील तेल निथळून घ्यायचंय अशा प्रकारे. आता हे जे मेदूवडे आहेत ते मी बाजूला काढून घेते आणि बाकीचे राहिलेले सुद्धा मेदूवडे तळून घेते. इथे आता पहा आम्ही मेदूवडे सगळे तळून घेतलेले आहेत. अगदी छान दिसत आहेत, रंग सुद्धा फार सुरेख आलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता याला तेल जरा सुद्धा राहिलेलं नाही. हे पहा अगदी थोडं सुद्धा तेल याला राहिलेलं नाहीये. अगदी मस्त असे मेदूवडे झालेले आहेत आणि तुम्हाला आवाजावरून सुद्धा समजलंच असेल अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत. पहा वरून छान कुरकुरीत आणि आतमधून मस्त सॉफ्ट असे झालेले आहेत हे मेदूवडे मस्त. चला तर आता हे झटपट असे इन्स्टंट होणारे तांदळाचे पिठाचे मेदूवडे तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.